नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, मी Yogesh Pable. तर शेतकरी मित्रांनो, आपण पीक विमा संदर्भातील काल एक व्हिडिओ आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून पब्लिश केला होता, अपलोड केला होता. त्याच्यामध्ये मुख्य आपण 20 जिल्ह्यांचा समावेश केला होता मित्रांनो, कारण की 20 जिल्ह्यांकरता 75% पीक विमा जो आहे की खरीप हंगाम 2023मधील मंजूर झालेला आहे मित्रांनो, सरसकट 75% 20 जिल्ह्यांकरता. तर ते जिल्ह्यांनी या यादी पण आपण शेतकरी मित्रांना सांगितली होती. परंतु शेतकरी मित्रांनो, त्याच्यामध्ये 20 पैकी मित्रांनो 11 जिल्ह्यांकरता लवकरातच तो पीक विमा मंजूर करण्यात आला, म्हणजे त्यांच्या खात्यात ती रक्कम येणार आहे पीक विम्याची 75% पीक विम्याची रक्कम जी मित्रांनो खरीप 2023ची, तर 11 जिल्ह्यांकरता लवकरच त्यांच्या खात्यात वितरित होणार आहे शेतकरी मित्रांनो. आणि आपण ते कोणते 11 जिल्हे ते पण पाहणार आहे. आणि बऱ्याचशा शेतकरी मित्रांच्या असल्या पण कमेंट्स आल्या होत्या की नेमकं म्हणजे पीक विमा मंजूर झाला आहे तो कोणत्या पिकाला झालेला आहे, म्हणजे कोणते कोणते पिकं त्याच्यात समाविष्ट आहे आणि हेक्टरी त्या पिकांना किती मदत आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे पण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अगदी सविस्तरपणे डिटेलमध्ये ही माहिती जाणून घेणार आहोत. त्याकरता व्हिडिओ खूप माहितीपूर्ण सर्व शेतकरी मित्रांसाठी होणार आहे, ज्यांना पीक विमा भेटलेला नाही त्या शेतकऱ्यांसाठी तर हा व्हिडिओ खूपच माहितीपूर्ण ठरणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण नक्की पहा आणि त्या अगोदर आपल्या चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्कीच करा, जेणेकरून पुढील असले माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्याला सर्वात आधी आपल्या चॅनलवरती बघायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, म्हणजेच की कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून 20 जिल्ह्यांकरता ती घोषणा करण्यात आली. 20 ते 24 जिल्हे त्या समाविष्ट आहे 35 जिल्ह्यांपैकी मित्रांनो, 34 जिल्ह्यांपैकी. त्याचबरोबर मित्रांनो त्याच्यापैकी 11 जिल्ह्यात तो पीक विमा लवकरच वितरित करून देणार आहे. जिल्हानिहाय यादी आपल्याकडे उपलब्ध आहे मित्रांनो, तालुकानिहाय पण आपण सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सांगू शकतो की कोणते कोणते जिल्हे त्याच्यात समाविष्ट आहे. तर शेतकरी मित्रांनो, 11 जिल्ह्यांची यादी आपण वाचून दाखवणार आहे. आणि तत्पूर्वी तुम्हाला हे एक माहिती म्हणून सांगतो की हेक्टरी किती हजार रक्कम आहे आणि कोणत्या कोणत्या पिकांसाठी आहे. तर नंबर 1 मित्रांनो कापूस पिकासाठी आहे मित्रांनो, कापूस पिकासाठी हेक्टरी मित्रांनो 20,000पासून ते 25,000पर्यंत हेक्टरी ती मदत आहे शेतकरी मित्रांनो पीक विम्या संदर्भातील. त्याचबरोबर मित्रांनो तूर आहे, तूर पिकासाठी पण 18 ते 25,000 रुपये हेक्टरी मदत आहे. आणि त्याचबरोबर सोयाबीन आहे मित्रांनो, सोयाबीनला थोडी जास्त रक्कम आहे, म्हणजेच की 25,000पासून ते 30,000पर्यंत हेक्टरी मदत आहे मित्रांनो. म्हणजे 2 ते 2.5 एकर हे तुमचे जे क्षेत्र आहे त्या क्षेत्रासाठी सोयाबीन पिकाला मित्रांनो 25 ते 30,000पर्यंत ती रक्कम भेटणार आहे. आता मित्रांनो कोणते जिल्हे त्यात समाविष्ट आहे आणि जिल्हानिहाय यादी आपण थोडक्यामध्ये जाणून घेऊया. तर शेतकरी मित्रांनो, नंबर 1चा जिल्हा आहे अहमदनगर. अहमदनगरमधील मित्रांनो एकूण टोटल 80,000 शेतकरी पात्र ठरवण्यात आलेले आहे आणि 4 कोटी रुपयाची रक्कम त्यांच्याकरता मंजूर करून देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर मित्रांनो नंबर 2चा जिल्हा आहे अमरावती. या मुख्य 11 जिल्ह्यांपैकी जिल्हे आहे मित्रांनो. नंबर 2चा जिल्हा आहे अमरावती. तर अमरावती जिल्ह्यामध्ये 1,2000 शेतकरी पात्र ठरवण्यात आलेले मित्रांनो अमरावती जिल्ह्यामध्ये. त्याचे तालुका निहाय यादी पण आपण लगेचच पाहूया. त्याचबरोबर मित्रांनो वाशिम आहे नंबर 3चा जिल्हा. वाशिममधील मित्रांनो 1,40,000 शेतकरी पात्र ठरवण्यात आले खरीप 2024 सॉरी मित्रांनो खरीप 2023च्या पीक विम्याकरता मित्रांनो. त्याचबरोबर यवतमाळ आहे, यवतमाळमधील 1,20,000 शेतकरी पात्र आहे आणि त्यांच्याकरता पण मित्रांनो जवळपास 6 ते 10 कोटी रुपयाची रक्कम शासनाने वितरित करून देण्याचं ठरवले आहे. त्याचबरोबर बीड आहे, नंबर 5चा जिल्हा आहे बीड मित्रांनो. तर बीडमध्ये कमीत कमी 40,000 शेतकरी पात्र ठरवण्यात आले खरीप 2023च्या पीक विम्याकरता. त्याचबरोबर हिंगोली आहे. हिंगोली जिल्ह्यातील बऱ्याचशा शेतकरी मित्रांच्या कमेंट्स होत्या की आमच्या जिल्ह्याचं नाव आहे की नाही, तर त्यांना सांगू शकतो की या मुख्य 11 जिल्ह्यांपैकी तुमचा हिंगोली पण आहे. हिंगोली जिल्ह्यात पण 75% पीक विम्याची रक्कम राज्य शासनाने मंजूर करून देण्याचं ठरवलेलं आहे. त्या हिंगोली जिल्ह्यात तुम्हाला शेतकरी सांगतो तर हिंगोली जिल्ह्यात पण 40,000 शेतकरी फक्त पात्र ठरवण्यात आलेले मित्रांनो. त्याचबरोबर नंबर 7चा जिल्हा आहे अकोला. अकोला जिल्ह्यातील फक्त आणि फक्त 6,000 शेतकरी पात्र ठरवण्यात आलेले आहे खरीप 2023च्या पीक विम्याकरता. त्याचबरोबर वर्धा आहे. वर्धा जिल्ह्यामध्ये 80,000, सॉरी मित्रांनो, 8,000 शेतकरी पात्र आहे. त्याचबरोबर परभणी आहे. परभणीमध्ये 8,400 शेतकरी पात्र ठरवण्यात आले. त्याचबरोबर जालना आहे. तर जालन्यामध्ये एकूण 52,000 शेतकऱ्यांना हा पीक विमा भेटणार आहे. आणि जालन्यामध्ये तुम्हाला काल पण सांगितलं आहे की मुख्य 4 तालुके आहेत, त्याच्यामध्ये सिल्लोड, भोकरदन, बदनापूर आणि अंबड आणि इतर हे तालुके आहे. परंतु हे 4 मुख्य तालुक्यांना लवकरातच तो पीक विमा 75% 2023चा खरीप त्यांच्या खात्यात जमा होणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो बुलढाणा आहे. बुलढाणा जिल्हा पण आपण काल मुख्यतः सांगितला होता. तर बुलढाणा जिल्ह्यात पण कमीत कमी 1,60,000 शेतकरी पात्र ठरवण्यात आलेले आहे. आणि 1,60,000 शेतकऱ्यांना बुलढाणा जिल्ह्यातील 75% 2023ची खरीप रक्कम भेटणार आहे. आता हे झाले मुख्य 11 जिल्हे आणि राहिलेला बाकीचं म्हणजे 9 जिल्ह्यांचं काय झालं तर त्यांची पण यादी लवकरातच लागणार आहे शेतकरी मित्रांनो. त्यांची पण ते पण त्याच्यात समाविष्ट होणार आहे. अगदी म्हणजे जूनच्या एंडिंगमध्ये 30 जूनपर्यंत त्यांची पण राज्य शासनाकडून तरतूद करण्यात येणार आहे. आता हे जे 11 जिल्ह्यांची रक्कम आहे किती तारखेपर्यंत त्यांच्या खात्यात जमा होणार आहे आपण थोडक्यात जाणून घेऊया. तर शेतकरी मित्रांनो तुम्हाला सांगू शकतो की 25 जून किंवा 28 जूनपासून ते 5 ते 10 जुलैपर्यंत किंवा 15 जुलैपर्यंत तुमच्या खात्यात ही 75% पीक विम्याची रक्कम लवकरातच येऊन जाईल. जसं की सोयाबीनला सांगितलं मित्रांनो तुम्हाला, सोयाबीनला थोडी जास्त आहे, 25,000पासून ते 30,000पर्यंत हेक्टरी आहे. कापसाला आहे 20,000पासून ते 25,000पर्यंत आणि 18,000पासून ते 25,000पर्यंत तुरीला आहे. हे मुख्यतः 3 पिकाकरता हा पीक विमा राज्य शासनाने मंजूर करून देण्यात आलेला आहे. कारण की या 3 पिकाचं 2023च्या खरीप हंगामामध्ये अतिवृष्टी, गारपीट या कारणास्तव खूप जास्त मोठं नुकसान झालं होतं. यालाच अनुसरून राज्य शासनाने तसेच महाराष्ट्राचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून हा पीक विमा मंजूर करून देण्याचं त्यांनी ठरवलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो हेच होतं पीक विमा संदर्भातील महत्त्वपूर्ण अपडेट. आणि पुढील व्हिडिओमध्ये आपण तालुकानी ह्या यादी पण लवकरातच पाहूया, कारण की जेणेकरून हा व्हिडिओ खूप जास्त लंबा होईल. तर या चॅनलला मात्र सबस्क्राईब नक्कीच करा. पुढील व्हिडिओमध्ये आपण तालुकानी ह्या यादी आपण या जिल्ह्यांची पाहूया. तर शेतकरी मित्रांनो मिळूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.